नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाका, MIT college, Sai रोडपासून अगदी सेकंड प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सेमी कमर्शियल आहे. रेट 2200 स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे. 3500 रुपये पर स्क्वेअर फूट रेट आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. समोरील बाजूला बघू शकताय मित्रांनो, या ठिकाणी मेन रोड आहे साई रोडपासून. सेकंड प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला. दोन रोड आहेत. एक साईडला 40 फुटाचा रोड आहे आणि दुसऱ्या बाजूला 30 फुटाचा रोड आहे. दोन रोड असलेला खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. रेट 3500 रुपये स्क्वेअर फूट मालक सांगत आहेत. निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करणं बंधनकारक आहे. याच भागामध्ये आपल्याकडे 45 लाखाला रो हाऊसेस आहेत. ज्यांना रो हाऊस प्लॉट घर खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला एक साईडला दक्षिणेला रोड आहे आणि दुसऱ्या बाजूला पश्चिमेला 30 फुटाचा रोड आहे. दोन रोडचा सेमी कमर्शियल असलेला हा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. साई रोड, नवीन रेणापूर नाक्यापासून 1.5 किलोमीटर डिस्टन्सवरती हे.